दारूमध्ये कली आहे, मांसात कली, स्त्री संघामध्ये कली आहे, लक्षात असेल, व्यभिचारामध्ये कली आहे, भूतामध्ये कली आहे. सांगितलं ना, बायको पणाला लागली, बायको बायको सुद्धा हरले. बायको त्यांनी घरी गेल्या गेल्या, घरी जायचं आणि गेल्या गेल्या आपल्या भिंतीवर लिहून ठेवायचं, आमच्या घराला कीड लागलेली आहे. आणि कीड अशी असते, वरनं सगळं चांगलं दिसतं, किडीने आतनं सगळं पोकारलेलं असतं, लक्षात असू द्या. त्यामुळं घरात व्यसन नाही पाहिजे. व्यसनामध्ये तीन व्यसनं नाही पाहिजे. पहिली गोष्ट, घरामध्ये कुणालाही दारूचं व्यसन नाही पाहिजे. दारूचं, दारूमुळे भगवान श्रीकृष्णाचे 56 कोटी यादव केवळ मैरेक नावाच्या दारू पिऊन खलास खलास झाले, खलास. इतकी देवाच्या कुळाची अशी अवस्था होती. आपण कुठल्या झाडाचा पाला आहे? 56 कोटी यादव केवळ दारू पिऊन मेले. कोणतरी एक यादव जिवंत राहिला, त्याच्यामुळे ही अजून धिंगाणा चाललाय बघा. एक यादव कोणतरी राहिला आणि त्याच्यामुळे ही सगळी बिघडलेली. त्यामुळे दारूचं व्यसन नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, शिकारीचं व्यसन कोणाला नाही पाहिजे. आता ते गेलं समजा शिकारीचं, शिकारीमुळे तीन गेले, तीन शिकारीमुळे. प्रभू रामचंद्राचा बाप राजा दशरथ शिकारीमुळे गेला, शिकारीमुळे. पांडवांचा बाप पंडू राजा शिकारीमुळे गेला. आणि अर्जुनाचा मुलगा अभिमन्यू, अभिमन्यूचा मुलगा उत्तरेचा मुलगा राजा परीक्षिती शिकारीमुळे गेला. तीन गेले, तीन. आणि चौथं व्यसन, जुगारीचं व्यसन कोणाला नाही पाहिजे. जुगारीचं, जुगार, जुगार, जुगारीमुळे दोन गेले, दोन. नल दमयंती, नळ राजा सात्विक राजा, वैभव संपन्न राजा होता, पण शिकारीच्या आहारी, द्युताच्या आहारी गेला, जुगारीच्या आहारी गेला, राज्य गेलं, वैभव गेलं, नोकर चाकर सगळं गेलं, संपत्ती गेली. आणि असे दिवस आले जुगाऱ्यांनो, जुगारी खेळणारे ऐका, असे दिवस आले एका वस्त्राव दोघांना फिरावं लागलं जगात सगळ्या, एका वस्त्राव अर्ध अर्ध वस्त्र नेसत होते, इतकं जुगार वाईट आहे. अजून एक गेले, सिंहासारखे पाच होते, सिंहासारखे. काळ सुद्धा घाबरत होता, काळ त्यांना. पाचच होते एका जीवाचे, पण 100 जण अशी बोळकांडातनं पळायचे, मागून वार करायचे. ते कोण? पाच पांडव. भगवंताचे निश्चिम भक्त होते. आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट करत असताना पांडवांनी भगवंताला विचारल्याशिवाय केलीच नाही. प्रत्येक गोष्ट भगवान श्रीकृष्णाला विचारायचे आणि मग करायचे. फक्त एकच गोष्ट भगवान श्रीकृष्णाची परवानगी न घेता केली, ती म्हणजे द्यूत खेळायला बसले, द्यूत जुगार.
जुगार खेळाय बसले. ऐका, एवढं वैभव होतं, वैभव होतं सगळं, जुगार खेळाय बसले. एक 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 वस्तू हरत गेले. राज्य गेलं, नोकर चाकर गेले, संपत्ती गेली, मोकळे झाले मोकळे. आता जुगारात मांडायला, डावात मांडायला काहीच नाही राहिले त्यांच्यापाशी, काहीच काहीच नाही. त्यांच्यात एक होत असं, त्याने आठवण करून दिली, अजून खेळ संपला नाही, अजून मांडण्यासारखं आहे. त्या आवलाद्याने सांगितलं, अरे तुमची बायको पणाला लावा ना, परत तुम्ही परत उपजार याचाल, परत वैभव घ्याचाल, लावा बायको तुमची. पण त्यावेळेस जुगार खेळताना माणसाच्या डोक्यात कली शिरलेला असतो, कली. त्याला आता वाटत असतं एक डाव हरलो पुढचा तरी लागेल, पुढचा हरलो त्याच्या पुढचा तरी लागेल, तो बाहेरच निघून देत नाही. तो कली असतो तिथं, कली. चार ठिकाणी कलीची जागा आहे, लक्षात असू द्या, चार. मांसामध्ये कली आहे. आणि दुर्योधनाने सांगितले, वा, ह्याच वेळेची वाट बघत होतो दुःशासना, दुःशासना जा. द्रौपदी महालात बसली, तिला सांग तू दुर्योधनाची दासी झाली, घेऊन ये तिला. दुःशासन गेला, तिला सांगितलं, तू आता हितली सून नाही, हितली राणी नाही, तू आमच्या दादाची दासी झाली, दासी, चल. तिने सांगितलं, जा माझ्या पाच पतींना विचारा, तुम्ही पहिल्यांदा स्वतःला हरलाय का मला लावले पणाला आधी. ती परत दुःशासन आला, दुर्योधनाला सांगितलं, मूर्ख आहे मला दुःशासना तो, दाशीचं कुठं राजाने ऐकायचं असतात का, ओढत घेऊन ये तिला ओढत. आणि रजस्वला असलेली द्रौपदी त्या नालायक दुःशासनाने केसाला धरून फटफट ओढत आणली द्यूताच्या सभेमध्ये, द्यूताच्या सभेमध्ये आणली. सिंहासारखे पाच होते, पाच, पण आपल्या बायकोची साडी फेडून घेत असताना सगळ्यांनी खाली माना घातल्या होत्या, खाली माना. ती सगळ्याकडे बघत होती. कृपाचार्य हा माधव प्रसंग टाळतील वस्त्रहरणाचा, द्रोणाचार्य प्रसंग टाळतील, भीष्माचार्य प्रसंग टाळतील, अरे माझे सिंहासारखे पाच पती आहे ते तरी माझा वस्त्रहरणाचा प्रसंग टाळतील. सगळ्याकडे आशेने बघत होती, सगळ्यांच्या माना खाली गेल्या होत्या. तिच्या लक्षात आलं, बास ह्यातलं माझं वस्त्रहरणाचा प्रसंग टाळण्यासारखं कुणीच नाही. माझा ज्याचं आयुष्यभर भजन केलं तो माझा सखा, माझा भाव भगवान श्रीकृष्णच माझा वस्त्रहरणाचा प्रसंग टाळतील.
तुम बिन मोरे कोण खबर ले, तुम बिन मोरे कोण खबर ले, गोवर्धना गिरधारे रे, गोवर्धन गिरधारे रे, गोवर्धन
गिरधारी रे, गोवर्धन गिरधारी.
भरे सभा मो द्रौपदी ठारे, राखो लाज हमारे रे, गोवर्धन गिरधारे रे, गोवर्धन
गिरधारी, गोवर्धन गिरधारी.
म्हणून हे तीन नाही पाहिजेत. ह्यांचं मूळ असलेले तीन विकार काम, क्रोध, लोभ हे मुख्य आहेत, ते घालवले पाहिजेत. आणि ते सहजासहजी जात नाही. ते आपल्या अंतःकरणातले, आपल्या देहातले ते वतनदार आहेत, लक्षात असू द्या. ते फक्त भगवंताच्या नामचिंतनाने जातात. तुकोबाराय सांगतात, मी भगवंताला शरण गेलो आणि माझ्या अंतःकरणातले, माझ्या देहातले हे तीन विकार ठाईच निमाले आणि सर्व आनंदाची सृष्टी झाली. अभंगाचा दुसरं
काम क्रोध लोभ निमाले ठाईचे, काम क्रोध लोभ निमाले ठाई.
काम क्रोध लोभ निमाले ठाईचे, काम क्रोध, काम क्रोध लोभ निमाले ठाई.
अवघी आनंदाची, अवघी आनंदाची सृष्टी झाली, काम क्रोध लोभ निमाले ठाईचे, काम क्रोध लोभ निमाले ठाई.
अवघी आनंदाची सृष्टी झाली, अवघी आनंदाची सृष्टी झाली, काम क्रोध लोभ निमाले ठाईचे, काम क्रोध, काम क्रोध लोभ निमाले ठाईचे,
काम क्रोध लोभ निमाले ठाईचे, अवघी आनंदाची सृष्टी झाली, अवघी आनंदाची सृष्टी झाली, अवघी आनंदाची सृष्टी झाली.
काम क्रोध लोभ निमाले ठाईचे, अवघी आनंदाची सृष्टी झाली.
अवघ्या आनंदाची सृष्टी झाली, सृष्टी झाली, सृष्टी झाली.
रखुमाई.
रखुमाई.
टाळी वाजवा, भजन करा, आवाज द्या.
विठोबा रखुमाई.
टाळी वाजवा, भजन करा.
हॅलो.
जय जय रखुमाई.
विको दे ना याला, विको. विको दे ना याला.
जय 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 जय
विठोबा रखुमाई, विठोबा.
जय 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठला.
टाळी वाजवून भजन करा.
सर्वांनी भजन करा, सर्वांनी.
तोंडाने भजन म्हणा, तोंडाने.
माझा विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
हो विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
ए विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
ओ विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
हा विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
पुंडलिक.
कवरदार विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय.
आणि तुकोबाराय सांगतात, भगवंताला शरण गेले, माझ्या अंतःकरणातले, माझ्या देहातले काम क्रोध हे तीन लोभ विकार निघून गेले. त्याचबरोबर आठव नाठव गेले भावाभाव, भेदभावच राहिला नाही, कसलाच भेदभाव राहिला नाही, झाला स्वयंमेव पांडुरंग. आणि तुकोबाराय परत सांगतात, असे जर जन्माला आल्यानंतर असं जर एवढं सगळं मिळत असेल, देवच होत असेल, तर संसारात ह्याच्यापेक्षा दुसरं भाग्य काय?
ह्याच्यापेक्षा भाग्य काय? जर संसारात जन्मायचं असेल तर केवळ एवढ्यासाठी जन्माला या, जन्म घ्या. ह्याच्यापेक्षा दुसरं भाग्यच नाही तर संसारात जन्माला या. अभंगाचं
तुका म्हणे भाग्य या नावी जन्मी जे, तुका म्हणे भाग्य या नावी जन्मी जे.
म्हणे
तुका म्हणे भाग्य या नावे म्हणे जे, तुका म्हणे भाग्य या नावे म्हणे जे.
आवाज, आवाज. तुका म्हणे भाग्य या नावे म्हणी जे, तुका म्हणे भाग्य या नावे म्हणी जे.
तुका म्हणे भाग्य या नावे म्हणे जे, तुका म्हणे भाग्य या नावे.
संसारी जन्मी जे याची लागे, संसार जन्मी जे याची लागे, काम क्रोध लोभ निमाले ठाईते, काम क्रोध लोभ निमाले ठाईते.
वा. संसारी जन्मे जे याचे लागे, संसारी जन्मे जे याचे लागे, काम क्रोध लोभ निमाले ठायेचे, काम क्रोध लोभ निमाले ठाये.
अवघी आनंदाची सृष्टी झाली, आ अवघी आनंदाची सृष्टी झाली, सृष्टी झाली, सृष्टी झाली. अवघी अवघी आ अवघी आनंदाची सृष्टी झाली. अवघी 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 अब आ आ आ अवघी अब अवघी अब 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 अवघी आनंदाची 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 अवघी अवघी आ अवघी अवघी अवघी.
अवघी आनंदाची सृष्टी झाली,
वा वा, क्या बात, नंबर 1.
अवघी आनंदाची सृष्टी झाली.
अवघी आनंदाची सृष्टी, अवघी
आनंदाचे सृष्टी झाली. काम क्रोध लोभ निमाले ठाये, काम क्रोध लोभ निमाले ठाये, निमाले ठाये.
ठाई.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली.
महाराज तुकाराम तुका.